कशा पद्धतीनं तुम्ही सोडलं, कारण थेरॉटिकलपेक्षा प्रॅक्टिकलवरती आपलं लक्ष जास्त आहे.
आता नेमकं फर्टिगेशन काय असते, कसं होते, तुम्ही दोन तीन वेळेस पाहणं झालं, पण ज्यां- ज्यांना माहिती नाही त्याच्या बी लक्षात येईल फर्टिगेशन काय राहते. त्याचं ज्याची माहिती ज्या त्या बाटलीवर लिहिला. वाचा आता आता पुन्हा सुरुवात एक एक जण वाचा तर काय काय आहे तिच्यावर तर आहे. आता जीवाणू काय कार्य करतात, उपयुक्त जीवाणू काय कार्य करतात, कोण सांगते? उपयुक्त जीवाणू जमिनीमध्ये काय काम करतात?
अशी माटी राहते.
सांगितलं आहे ना भरपूर वेळा.
सोडलं
जागे
आता काल बी
असं.
भुसभुशीत करते.
हा जागा भुसभुशीत करतात, जमिनीचं आरोग्य उत्तम ठेवतात.
जागा भुसभुशीत करते. आरोग्य.
हं, एवढं तर सांगता येते. आता मोहित ते काय आहे?
मायक्रोरायझर बायो फर्टीलायझर.
बायो फर्टिलायझर ते म्हणजे मायकोरायझा. मायकोरायझा हे काय आहे? जीवाणू, बरोबर. मग मायकोरायझा काय काम करते जमिनीमध्ये? सरांनी तुम्हाला सांगितलं आहे की दोन प्रकारचे जीवाणू असतात, काही उपयुक्त असतात, काही बिनाकामाचे देखील असतात. तर हे मायकोरायझा काय काम करते की आपल्या जमिनीमधील जळा वाढवण्याचं काम करते मायकोरायझा. आपण थंडीच्या काळात देखील बा केळीबागेला सोडतो. त्याच्यानंतर सुरुवातीला बघा आपण काय करतो की टिश्यू कल्चर रोपांची लागवड करतो. मग त्यावेळेला कशाची आवश्यकता असते? जडांची, रूटची आवश्यकता असते. मग रूट जर चांगला डेव्हलप झाल्या तर ते अन्नद्रव्य घेऊ शकणार आहे. म्हणून हे मायकोरायझा काय करते, रूट डेव्हलप करण्याचं काम करतं. मग आता जर रूट आपल्या भागात चांगलं डेव्हलप झाले, रूट समजतं ना,
हो,
हा, खालच्या जळा.
जड मूळ,
जळा.
खालचं.
मुळांद्वारेच त्यांना अन्न ग्रहण करता येणार आहे, अन्नद्रव्य घेता येणार आहे. म्हणून त्याच्यासाठी आपण मायकोरायझा सोडतोय, म्हणजे जळा वाढतील. ते एक झालं. आता दुसरं काय आहे अजून? हे काय आहे बाळा? हा, तिच्यात घटक काय आहे तेवढं वाचा. त्याचं ते कंपनीचं नाव झालं त्याचं.